नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज काही व्हिडिओ मी टाकला नाही आणि वेळच नाही भेटला. माझी तब्येत पण जरा डाऊन होती. सर्दी आणि खोकला मला खूप जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे दवाखान्यातनं जाऊन आलेले आहे मी रात्री, कारण एवढी आमच्या इथे थंडी वाढली जास्त, खूपच जास्त थंडी वाढली. आता मी करते पुलाव. आज सगळ्यांना मस्त चमचमीत पुलाव खायचा होता, म्हणून मी आज करते पुलाव. म्हटलं चला पुलाव करूयात. तर नयन, काय बनवलं आज कोणी कोणी? सगळं सोडून असं वाटत होतं आरामशीर एकदम छानपैकी नुसतं झोपावं, पण ते होणार आहे का आपल्याला? थांबा मी काय करतो ते काका? You you you.
Happy birthday to you. Happy
त्याला करायला सांगा, त्याला करायला सांगा ना.
हा, तू कर. तू कर हॅपी बर्थडे, हा.
इथे इथे बस, बस रे मोरा, करायला सांगा. हे थांब ग, थांब. इथे इथे बस रे मोरा, श्रीयू घालतोय चारा. तू कर बाई, तू कर. कसं करतो? हा सरा, तू कर ग. इथे इथे बस रे मोरा, मोरा, श्रीयू करतोय चारा, चारा खा पाणी पी भुर. त्याला सांगा भुरकडनं उडून देते. हे माणूस चांगला आहे की नाही? ए, इथे इथे बस रे मोरा.
ओए दुकानदार, तू कैसा आ गया?
अरे दुकानदार, मेरा बर्थडे है, गिफ्ट लाया क्या नहीं कुछ? अरे अरे गिफ्ट लाया क्या नहीं कुछ? इसका चड्डी फेड़ के मेरे को गिफ्ट देंगे आज.
दुकानदार, ए दुकानदार, क्या क्या किया रे? पैंट निकाल दी अंकल, ऐसा ही है, क्या करे अभी?
ए, दरवाजा कोण लावला रे?
नयन काय खेळतोय? खेळू दे, बसू दे. कॅमेरा सेट करत होते मी, म्हटलं असं लांबून छान दिसतंय. तर अशा गोष्टी आहेत. तुम्ही काय काय घालता फ्लावरमध्ये? मी घालते मटर आणि गाजर, म्हणजे ज्या ज्या भाज्या असतात त्या सर्व भाज्या मी घालते. असं आहे सर्वजण. आणि भूक लागली मला पण खूप जोराची.
भाज्या होत्या आणि सर्व भाज्या घरात होत्या. मुलांनाही खूप आवडतो म्हणून. स्वराला वही आणायची होती म्हणून हे गेलेले आहेत. एवढा खरं सांगू, एवढा प्रॉब्लेम येतो ना मुलांचा टिफिन बनवायला आहे ते सगळ्या गोष्टी रोज. आता आत्ताची उद्याची तयारी आत्ता करावं लागते आणि संध्याकाळची तयारी 4-5 वाजताच करावं लागते. हे असं सगळं शेड्यूल आहे. सारखं जेवण बनवा, खायला द्या, टिफिन बनवा, बस एवढंच आहे. आज ऑमलेट बनवायचे होते, पण आज एकादशी आहे त्याच्यामुळं कॅन्सल केलं. म्हटलं नको ऑमलेट वगैरे बनवायला. <clears throat> दूध आता जस्ट बोलता बोलता दूध उतू गेलं असतं, म्हणजे एवढं जवळ असून सुद्धा दूध उतू जातं. माणूस असं त्याच्यापाशी थांबल्यावर 1 मिनटं जर इकडे इकडे गेलं तरी सुद्धा ते दूध उतू जातं असं आहे. हां, शाळेचा किस्सा सांगायचा होता तुम्हाला मी आज. <clears throat> तर आम्ही सकाळी शाळेत येत होतो नयन स्वराला घेऊन मी, आणि झालं असं, दोन मुलं होती सातवीच्या, पाचवी ते सहावी असेल. तर ते सायकल चालवत असताना एक म्हणजे पाठीमागं कॅरेज वगैरे काही नव्हतं, फक्त सीट होतं. एका सीटावर दोघं जण होते बसलेले. आता विचार करा कसे चालवत असतील आणि कसं हे करत असतील. एका सीटावर दोघं जण होते, त्यात मागच्याचा पाय घसरला आणि बरोबर चेनमध्ये गेला. चेनमध्ये गेल्यावर एवढं पोरगं ओरडत होतं ते, कारण एवढा जाम झाला होता त्याचा पाय, निघता निघत नव्हता. अक्षरशः ती सायकल अशी ओढवून सगळेजण गोळा झाले. मग ते पाना वगैरे इकडून तिकडून आणला रस्त्यावर आणि तो खोलला पानाने सायकलचं, त्यानं नटबोट वगैरे खोलली आणि ते जोरात असं रॉड ओढला आणि मग त्याचा पाय बाहेर काढला. ते पोराचा जीव इतका तळमळत होता, अक्षरशः बघावं नव्हतं वाटत. थांबायला सुद्धा जागा नाही, निम्मा पाय इकडं त्याचा, निम्मा पाय तिकडं, आणि मोठ्या मोठ्याने रडत होता. <clears throat> त्यामुळे सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे, मुलांवर लक्ष द्या बाबा, आणि मुलांना हे असं काही डबल सीट वगैरे सायकल चालवून देऊ नका आणि लांब लांब पण कुठे पाठवू नका. कारण त्याची आई नव्हती जवळ, वडील नव्हतं, कुठे राहतो तो फक्त म्हणायचा मी इथंच जवळ राहतोय. ह्याचा अर्थ तो तिथं राहत नव्हता, लांबच राहायचे पोरं. हे फिरत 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 पोरं इकडं आले होते. अशा गोष्टी आहेत, त्यामुळे लक्ष द्या पोरांवर. खूप पोरं विचित्र आहेत.
दुकान बंद होतं ना?
नयनला म्हटलं बघ चालवशील का लांब लांब सायकल, तर नाही म्हणला, नाही चालवत. आणलं का ग?
दुकानच बंद होतं.
बंद होतं आणि काय लपवतीस, दुकान बंद होतं म्हणून सांगते आणि गपचूप वही वगैरे घेऊन आली. दाखव वही, दाखव वही.
कुठली वही पाहिजे होती? कलरिंग बुक या?
कलरिंग नाही ग.
हा.
ते इंग्लिशची मॅथ्सची बुक पाहिजे होती.
मॅक्सची मला पण दाखव की. अच्छा, दोन आणल्या का?
हां, नव्हत्या, संपल्या होत्या. पेन पण आणला.
ओ, पेन आणला. कुठल्या कलरचा पेन आणला बघा हो.
स्किन कलरचा.
स्किन नाही, ऑरेंज आहे, फेंट ऑरेंज.
हां.
ओ, स्किन कलरचं झाकण आहे आणि ऑरेंज कलरचं खालचं आहे त्याचं. <coughs> तर चोलून झालेत माझे मटार.
जेल पेन आहे.
हां, टोमॅटो काढ एक.
हातून टाकवायला पाहिजे, चटई घालू. मग कपडे बदलले.
कपडे बदलल्या.
उद्या मला जायचे 7:30 वाजता.
एवढा उशिरा? एवढं लवकर? घ्या, अजून एक नवीन काम वाढलं. 7:30ला जायचंय म्हणजे मग 5लाच उठून बसा.
हो, 5ला उठून बस.
उरकायला पाहिजे ना स्वयंपाक. पुलाव करते, सगळ्या भाज्या कट केल्यात म्हणून तिला वाटतंय पावभाजीच केली. मग मी काय करते? आ खरं सांग, इकडं बघ, पावभाजी करते. हिला स्वप्नात पण पावभाजीच दिसती. वा, पावभाजी लवर. सारखं सारखं पावभाजी असते का ग?
खाऊ वाटते यार.
हा, तुला रोजच खाऊ वाटते ग. तू चार टाइम दिले तरी खाशील, पण काय होतं, सारखी सारखी नसती खायची, कळलं का? तर मी भात लावला आहे कुकरला आणि होईलच आता जेवायला. फार उशीर झाला, जेवण करून घेतो. नंतर सकाळची पण तयारी करावं लागते. चला, तुम्ही आता पुलाव उघडून दाखवलं ना, मग तुम्हाला दाखवते आणि मग तुमच्याशी बोलते जेवताना. चला, मी जेवण करते आणि हे बघू शकताय, मस्त पुलाव बनवलेला आहे.
गरमागरम.
गरमागरम झालेला आहे, लगेच खायला बसलो. इकडे मागं लपली स्वरा. स्वरा का लपली ते पण कारण सांगते. डोक्याला पॅन्ट बांधली आणि त्याचा चुंबडा केलाय. काय म्हणतो त्याला पाठीमागेला? आंबाडा. <laughs> तिचा आंबाडा केलाय आणि म्हणून ती लपती आहे. बघ, सुटला बघ तुझा आंबाडा. तर असं आहे सगळं. चला, आम्हाला खूप उशीर झालेला आहे आणि मला खूपच झोप लागली.
आले आले आले.
छान झाले का पुलाव?
मस्त झालं, एकदम मस्त.
छान झालं ना? हे बघा, इकडे इकडे गेले. चला तर मग जेवते मी. बाय बाय, भेटूयात पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.